दोन दुचाकींची समोरासमोर झालेल्या धडकेत अठ्ठावीस वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना आज दुपारी बारा वाजता घडली. दुसऱ्या दुचाकीवरील तरुण जखमी झाला असून जखमी तरुणावर मंचर येथील उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय उपचार सुरू आहे. अजय मनोहर आढळराव पाटील, वय अठ्ठावीस, राहणार लांडेवाडी, तालुका आंबेगाव असे मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. त्याच्यामागे पत्नी, आई वडील, मुलगी असा परिवार आहे. लांडेवाडी येथील अजय मनोहर आढळराव हा त्याच्या दुचाकीवरून बारा वाजण्याच्या सुमारास लांडेवाडी येथून मंचरकडे येत होता. त्याचवेळी मंचरवरून घोडेगावकडे जाणारा दुचाकीवरील प्रतीक संतोष कोरके, राहणार निरगुडसर हा चालवत असल्या दुचाकी अशा दोन्ही दुचाकींची निघोटवाडी फाटा चिंचपूरमळा येथे समोरासमोर धडक झाली. या अपघातात अजय आढळराव याचा मृत्यू झाला तर प्रतीक कोरके हा जखमी झाला आहे. हा अपघात एवढा भीषण होता की एका दुचाकीचे चाक निखळून पडले असून दुसऱ्या दुचाकीचा चक्काचूर झाला आहे. याबाबत घटनास्थळी मंचर पोलिसांनी भेट दिली असून पुढील तपास सुरू आहे. अपघाताचे नेमके कारण समजले नसल्याचे सांगण्यात आले.